हॅलो,
हे मग
करतो
आहेत का मॅडम? मॅडमकडे आलोय.
बसा मॅडम.
मला वाटलं निघून गेले कोण.
घ्या ती खुर्ची घ्या. योगेश भाई, ती खुर्ची घ्या.
मॅडम तुम्ही या पुढे बस.
मॅडम, खुर्ची घ्या. तुम्ही इथे बसा.
तुम्ही इकडे या दोन मिनिटं कोपऱ्यात. तू पण ये रे. तुमचं काहीतरी काम होतं ना?
गाडी आपली ती गाडी चोरी झालेली.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आज आयरेनमुळे आलोय आम्ही इथे. आयरेनचा ट्रॅप झाला ना काल,
काय नाही पूर्ण.
नितीन भिकनराव आहे.
नितीन भिकनराव आहिरे. तर हा
हो, कळली माहिती कळाली. माहिती कळाली मला पण आताच. बोला ना.
हा तर त्याच्या संदर्भामध्ये पत्र द्यायला आलोय आम्ही तुम्हाला. मागे असंच दिलेलं आहे पत्र, ज्या ज्या वेळेला आरटीओ ट्रॅप होतात आणि त्या पेठच्या त्या सीमेवर जी काही वसुली चालू आहे ना, ती अधिकाऱ्यांची स्वतःची वसुली आहे ती. आम्ही थेट पकडलेले आहे त्यांना रेड हँड. त्यावेळेच्या त्या आरटीओचं नाव काय रे? मॉमेडियन होते ते.
देसाई देसाई अहो हे तेच आहे ना सर, देसाई आणि नितीन
देसाई.
आहिरे पण तिथे होता.
भिकनराव आहे ना, हे दोघं बरोबर असतात.
हा
तेव्हा तेव्हा होता का आहिरे? होता का?
होते ना तिथे, ते तेच होते ना ते संडा.
ड्युटी असतात सर यांच्या पंधरा पण.
अहो त्यावेळेस ते संडासमध्ये लपले होते, हेच ते नितीन भिकनराव आहिरे
हा
हा का?
त्यावेळेस.
हा तेच बाहेर नाही आले का?
हा ते तेच आता पकडले गेले.
द्या पेन द्या मला.
त्यांनी परत शेण खाल्लं, एकदा समजूनही त्यांना कळलं नाही, परत शेण खात गेले.
पेन दे.
पंचवीस.
वीस तीन दोन हजार पंचवीस.
प्रादेशिक परिवहन अधिकारी, उप उपप्रादेशिक परिवहन.
त्या चेकपोस्टवरती ना सर,
काय भिकन आहे, भिकन आहे
नितीन भिकनराव आहिरे.
त्या चेकपोस्टवरती आपण धाड टाकली ना सर, त्याचे दोन्ही दरवाजे बंद होते मधून, आणि ती पोलिसांची पण हिंमत नाही झाली का ते दरवाजे उघडण्याची.
तुम्ही फुल कॅश सहित.
आता ते जेवढा डाटा
तुमचा विषय
व्हिडिओ पण आहे,
व्हिडिओ आहे ना परत टाका आता.
काय आहे तो सांगा.
सगळं सांग.
विषय हा आहे, तुम्ही त्यांचे हेड म्हणून तुमच्या नाकाखाली हे सगळं काम चालू आहे आणि आता सुद्धा या कॅम्पसमध्ये पण ते दिवस रात्र सुरू आहे आणि आम्ही ते वारंवार तुमच्या निदर्शनास आणून देतोय. आम्हाला उत्तरं मिळत नाहीत, आम्हाला ऍक्शन दिसत नाही, कृती दिसत नाही, तर आम्हाला त्याच्यावर ऍक्शन हवी आहे. आणि ती जी पेठची जी काही सीमारेषा आहे तिथं जी वसुली होते ती सरळ सरळ धंदा आहे आरटीओ अधिकाऱ्यांचा. तो तो धंदा बंद करा पहिल्यांदा, ती गाडी तिथून हटवा पहिल्यांदा. आणि गुजरातचे लोक सरळ सरळ म्हणतात महाराष्ट्राचे आरटीओ आमच्या लोकांना लुटतात म्हणून आम्ही तुम्हाला लुटणार, आणि म्हणून महाराष्ट्रातल्या गाड्या गुजरातमध्ये लुटल्या जातात
आणि त्याच जोडीला आपण पकडून दिलंय ना सहा महिन्यांपूर्वी,
आणि कोणीच काही करत नाही याच्यावर.
काहीच केलं नाही तुम्ही.
ऍक्शनच घेतली नाही यांनी काही.
पेठ सीमा नाका हा बेकायदा आहे, तो नाका नाहीये. तिथं बाकायदे स्पीड ब्रेकर टाकून घेण्यात आले, लोकांना अडवलं जातं. शंभर, दोनशे, पाचशे, हजार, जे मनात जेवढं येईल तेवढा पैसा खाल्ला जातोय तिथे. आणि हे आम्ही लाईव्ह दाखवले, दोन तास लाईव्ह दाखवले, दोन तास. तेव्हापासून काहीच होत नाहीये. आणि आज तुमच्याकडे येण्याचं निमित्त असं झालं की हा नितीन भिकनराव आहिरे हा खूप नाकानी कांदे सोलत होता तिथं आणि संडासात लपला होता त्यावेळेला, आणि आता ट्रॅप झालाय ना तर तो पुन्हा आहे ना रिइन्स्टेट होणार नाही, याच्यासाठी तुमचा पेन आणि कागद चालला पाहिजे. ही रिक्वेस्ट करायला आलो.
देसाई पण आहे.
आणि देसाईंना पण तिथून काढा.
देसाई पण
तेव्हाच ऍक्शन घ्यायला अपेक्षित होतं देसाईवर
ते डाकू आणि दरोडेखोर आहे, मी खूप जबाबदारीनं सांगतोय तुम्हाला, मी स्क्रीनवर सांगतोय, हे ऑफिशियली खाकी वर्दीतले गुंड, दरोडेखोर, डाकू, लुटेरे आहेत, रस्ता लूट करणारे लोक आहेत हे. आणि वाहनधारक म्हणजे टेररिस्ट झालेले आहेत. जे वाहनधारक चुकीचे कामं करतात ते जरूर पकडा तुम्ही, पण प्रत्येक गाडी अडवून जी हे घेतली जाते त्याला काय म्हणतात, एंट्री.
एंट्री.
प्रत्येक ठिकाणी एंट्री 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 एंट्री, किती एंट्री द्यायच्या? म्हणजे लोक जे कार घेऊन चालतात, ट्रक घेऊन चालतात, जीप घेऊन चालतात, हे सगळे चुकीचे लोक आहेत का? सगळीकडे नुसतं दे माय धरणी ठाय करून ठेवलंय, नुसते हाताने मागतच राहतात. किती वेळा ट्रॅप करायचे, किती वेळा व्हिडिओ शूटिंग करायची, किती वेळा पकडायचे यांना आम्ही, आणि तुम्ही काहीच करणार नाही. ही एवढी सिस्टीम जर गलित गात्रा असेल तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? तर नितीन नितीन आहिरेची जी मुजोरीची भाषा आहे, देसाईची जी मुजोरीची भाषा आहे, आज त्याच्यावर काहीच ऍक्शन कशी होत नाही?
कारवाई का होत नाही?
आणि आज तुम्हाला सांगतो, सहा महिन्यात तो परत रिइन्स्टेट होईल कुठंतरी नितीन आहिरे.
कायचे सहा
इथं नाही तर गडचिरोलीला, गडचिरोली नाही तर यवतमाळला, कुठेतरी तो जाईलच. मग तुमच्या इथून रिपोर्ट जाणारे जे आहेत ना ते भयंकर कडक अशा स्वरूपातले रिपोर्ट गेले पाहिजे आणि तो बडतर्फ झाला पाहिजे. आणि आम्हाला मान्य आहे आमचा कायदा थोडासा वीक असण्याची शक्यता आहे, पण तुम्ही जर लेखणी आणि कागद जर नीट चालवला तर तो बडतर्फ होऊच शकतो. आणि आम्हाला लाज वाटते की नाशिकचं एसीबी, मी खूप जबाबदारीनं सांगतो, नाशिकच्या anti corruption bureau Walawalkar madam, तुमच्याकडे तक्रार केली नाही लोकांनी, औरंगाबादचा एसीबी आला आणि त्यांनी ट्रॅप केलं, याची सुद्धा आम्हाला लाज वाटते. पेठ सीमा नाका बेकायदा आहे, बंद करा.
चौदा एप्रिल पासून सर्व नाके बंद करणार आहेत आणि हेच भिकन नितीन भिकनराव काय बोलले
देसाई आणि आयरला आपण पकडून दिलं होतं सहा महिन्यापूर्वी पुराव्यासह,
श्री देसाई आणि आहिर यांना बडतर्फ करा.
त्यांना पुराव्यासहित पकडलं तरी कारवाई नाही त्यांच्यावरती.
तरी कारवाई झाली नाही.
आणि हेच सांगून गेले की चौदा एप्रिल नंतर पण हे नाके बंद होणार नाही, हे त्यांनी ठामपणे सांगितलं बरं का सर.
ते आपण जाऊ दिलं.
त्यांनी चांगलं
आणि खाजगी वसुली करायला माणसं आहेत हा मॅडम तिथे, त्यांचे नावं पण आलेले आहेत, साळवे आणि आज दुसरा कोणता आहे,
फोटो सहित आहे. एक काळ काळ मद्रासी अण्णा आहे, मद्रासी अण्णा.
आणि एक मद्रासी अण्णा आहे.
एसीबीने त्यांना पण पकडलंय सर.
ऍक्शन घ्या, काहीही करत नाही आहात आपण.
मॅडमला काही घेणं देणं नाही, आपण जी बडबड करतोय ते असं सगळं एकंदरीत दिसतंय.
तिथं विचार मॅडमचं लक्ष आहे का मॅडम?
एकंदरीमध्ये इथे नाशिकमध्ये एवढा मोठा विषय झाला.
आम्ही काय म्हणतो?
मागच्या वर्षभरापासून निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आम्ही सगळे कार्यकर्ते भावे सरांसह आम्ही सर्वजण ओरडून ओरडून सांगतोय की हा राजबारीचा पेठचा अनधिकृत बेकायदेशीर जो चेक पॉईंट आहे तो बंद करा, बंद करा, बंद करा. खूप मोठा संघर्ष झाला आणि काल त्या ठिकाणी, काल नाही आजच एसीबीचा ट्रॅप झाला, एक अधिकारी पैसे घेताना रंगे हात अटक झाला. एवढा गंभीर विषय असताना आम्ही या ठिकाणी आलो आणि मॅडमला भेटलो तर मॅडमना असं दाखवतं की जसं काही त्या त्या गावच्या नाहीये अशी परिस्थिती आहे. एकीकडे त्यांचं त्यांचं काम चालू आहे, त्यांच्या हाताखालचा एक अधिकारी पैसे घेताना रंगे हात पकडला जातो आणि ते आरटीओ मध्ये करता काय?
कामच चालू, लक्ष
आणि आम्ही सांगायला आलो,
आणि त्यांचा थेट सबऑर्डिनेट येतो, त्यांचा थेट सबऑर्डिनेट येतो आणि तरीही त्यांना त्याचं सोयर सुतक दिसत नाही, ऍक्शन घेत नाहीत त्या कोणत्याही प्रकारची ना, आणि गंभीरपणे त्या चर्चेत सहभागी होत नाहीये आणि त्याच्याबद्दल त्यांना काही वाटत नाही असं एकंदरीत त्यांची देहबोली सांगते.
आम्ही दाखवा ना मॅडम, दाखवा. त्या त्या गावच्याच नाहीये अशी परिस्थिती आहे.
मग कुठे सर कुठेतरी यांचा वरद हस्त असावा असंही पण वाटतं.
आहेच
वरद असताना ही
शंभर
ना, आहेच ना, आहेच.
सगळी मिलीजुली असते आणि वाटाघाटी या
टक्के यांचा वरद हस्त असावा. हा,
अहो हे सर्व आहे
व्यवस्थित असतात.
वरद हस्त असावा
ना त्यांच्या त्यांचे
हम्म.
यांचा. तुम्ही काहीच बोलत नाहीये, कारवाई का करत नाहीये?
तोंड सर्व रक्ताने माखलेले आहे, हे बोलू शकत नाही.
थांबा ना,
हे पकडतात, सोडून
मॅडम,
थांबा ते
देतात, कारवाई झाली पाहिजे,
तुमच्याकडे पालक म्हणून जेव्हा आलो ना आम्ही, तुम्ही खूप गंभीरपणे या चर्चेमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. तुमची अलिप्तता, तुमचं वेगळं राहणं खूप त्रास देतोय मॅडम, आणि ते होता कामा नये.
व्हायला पाहिजे. मॅडम
आज त्या खुर्चीला आहे ना आम्ही खूप मान दिलेला आहे आणि ती खुर्ची इतकी अधिकाराची दिलेली, त्या अधिकाराचा वापर नको का व्हायला? आणि आम्ही वारंवार इथे येतो तर वेडे ठरतो, आम्हाला वेडे ठरवलं जातं की या आरटीओ कार्यालयामध्ये विना ब्राईब देता काम झालं पाहिजे, पण ते होताना दिसतच नाही. दरवेळेला ब्रायबिंग ब्रायबिंग किती करायचं? देश रसातळाला चालला सगळा, पण तुम्ही काहीच जर करणार नसाल तर करायचं काय आम्ही? आणि शेवटी या वर्दीलाच मागावं लागतं.
हे
जे मागणं आहे ना ती वर्दी आणि ती खुर्ची, तिलाच मागणार आम्ही, दुसरं कुठं मागणार? आणि आज तर खरं आम्ही तुम्हाला भेटणारच नव्हतो. आम्ही शिंदे साहेबांकडे चाललो होतो, ते नव्हते, ते फोन उचलत नाहीये कालपासनं.
ते फोनच उचलत नाही होते.
जसा ट्रॅप झाला ना तसे ते फोन उचलत नाहीये आणि आता आम्ही प्रत्यक्ष आलो तर ते आम्हाला भेटले नाहीये, म्हणून तुमच्याकडे त्यांचे इमिजिएट सबऑर्डिनेट म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो, नाही तर आम्हाला तुमच्याकडे यायचंच नव्हतं. किती उद्विग्नता, किती संताप, जनतेने काय करायचं?
मागच्या वेळी तुम्ही काय म्हटलं तर दोन तीन काहीतरी ऍप्लिकेशनचं देतो म्हटलं, काही अडचण होती, ऍप्लिकेशन द्या म्हटलं, तुम्ही ते दिलेलं नाहीये.
ते झालं, आम्ही दिले ते तुम्हाला सर्व
दिलं दिलं ऍप्लिकेशन दिलं.
झालं का काम तुमचं ते?
अहो तू तुम्ही
सर्व दिले. तो विषय
थांबा
एक मिनिट थांबा.
वेगळा आहे.
थांबा, नाही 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 दिले
नाही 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 तुम्हाला
नाही नाही, मला त्या विषयावर
ऍप्लिकेशन दिले.
कामासाठी करायचे की पब्लिसिटी
बोलायचं आहे.
नाही नाही आता
करायचे तो विषय काही समजत नाही.
हा
नाही, तुमचं काम महत्वाचं आहे की पब्लिसिटी महत्वाची आहे?
नाही, चुकीचं, वेगळ्या डायरेक्शनला नेऊ नका,
वेगळ्या आपल्या ट्रॅकवर
नाही,
वेगळ्या डायरेक्शनला नेऊ नका.
नेता येते आपल्याला.
हो आम्हाला प्रस
मॅडम विषयांतर करतात,
तुमचा जो कालचा विषय आहे,
थांबा नाही नाही विषयांतर नाही, थांबा मॅडम एक मिनिट, मी कबुलीच देतो.
पब्लिसिटी.
हो आम्हाला प्रसिद्धी हवी, आणि कशी प्रसिद्धी हवी आहे की ही सगळी यंत्रणा सडलेली किडलेली भ्रष्ट यंत्रणा आहे ना, ती मोडून काढताना जगाला पाहू द्या, त्याच्यातनं त्यांना प्रेरणा मिळेल आणि आम्हाला प्रसिद्धी मिळेल. काही फरक नाही पडत. हा प्रसिद्धी प्रसिद्धीच्या हपापलेले आम्ही.
मान्य करू, चला आम्ही प्रसिद्धीचे हापापलेले.
काही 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 विषय नाही. आणि हे हा जो फार्स आहे ना कागदी घोड्यांचा, हा पहिले बंद करा. तुमच्या तुमच्या चुका, तुमच्या इथे होणारे सगळे चुकीचे काम आम्ही तुमच्या निदर्शनास आणून द्यायचे. तुमचं काम आहे ते नोट डाऊन करायचे, तुम्हाला त्याचा पगार मिळतो. हे आम्ही कागद द्यायचे, मग तुम्ही जमलं तर विचार करणार, कारवाई करणार. गरज काय? कागद पेन घ्या, लिहा ना तुम्ही. मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला तेच सांगितलं होतं की पॉईंट नोट डाऊन करा. हे निवेदन बिवेदन आम्ही तुम्हाला द्यायचे, मग तुमच्या तुम्ही आमच्यावर उपकार करणार का? ही काय पद्धत आहे? कशासाठी ते निवेदन द्यायचे? आजपर्यंत शंभर निवेदन दिलेले, एकाचं उत्तर द्या.
कोणत्या निवेदनाचा निपटारा केला तुम्ही?
देसाईच्या देसाईच्या नावाने
कशाचं उत्तर
कारवाई होते ना.
दिलेले, देसाईच्या नावाने किती वेळेस निवेदन दिलं?
दिलं तुम्ही? म्हणजे हे हा फक्त वेळ काढूपणा करायचा, निवेदन द्या, कागद द्या, लेखी द्या, हे द्या, तुम्ही काहीच करणार नाही का? आजपर्यंत कोणत्या निवेदनाचं तुम्ही लेखी उत्तर दिलं आम्हाला? तुम्ही काहीच करायचं नाही.
एकही मला उत्तर आलेलं नाही, एकही. हा, not a single.
कशासाठी हे मागणी आहे? का
तरी पण आम्ही आहे ना घेऊनच बसतो.
कागद पेन घ्या, लिहून घ्या.
आणि मला भावना काय असते माहिती का, द्या एकदाच यांना एखादं पत्र, आणि हेही करणार नाही आहेत काही काम.
नाही
आम्हीच आमचे रस्ते शोधतो.
नाही नाही, आता काय होईल माहिती का सर, यांचे जे वर्तन बदलले ना, इथून मागे पंधरा दिवस आपण गेलो होतो, मी बोललोय चारी फ्रॉडी सापडणार, शंभर टक्के सापडणार.
हा
कालच्या लाईव्ह मध्ये मी बोललो, सकाळच्या लाईव्ह मध्ये इथे बत्तीस नंबर समोर उभं राहून, येत्या चोवीस तासात नाशिक आरटीओ ट्रॅप लागणार म्हणजे लागणार.
हम्म
कालचा लाईव्ह बघून घ्या, लागला तो चोवीस तासात. आपण खरं आहे ना, तर हे एक एक करून सर्व सापडणार आहे इथे.
नाही, आता सुरुवात झालेली आहे.
आता ही सुरुवात झाली आहे, कमीत कमी हे वीस पंचवीस अधिकारी ना शंभर टक्के क्लार्क, तुमचे इन्स्पेक्टर, हे शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो मी, रंगे हात पकडले
आणि ना आधी ना
भाषा व्यवस्थित वापरायची, भाषा व्यवस्थित वापरायची.
जाणार जाणार ते.
हा
काय चुकीची
काय
काय चुकीचं?
काय काय चुकीची भाषा आहे?
चुकीची भाषा आहे? काय चुकीची भाषा आहे आमची?
वापरली मॅडम. तुमचं काही निवेदन असेल तर द्या, बाकीचे कामं थांबलेले आहेत.
नाही काम नाही, आम्हाला याच्यावर उपचार द्या.
नाही नाही, जनतेसाठी,
याच्यावर आम्ही एक वर्षापासून काम करतोय,
मॅडम, आमचेच काम करताय तुम्ही, आणि हे काम अतिशय महत्वाचं आहे आता रेग्युलर चाललेल्या कामापेक्षा.
जनतेच्या कामासाठी
ठराविक लुटमार चालू आहे
ह्या डाकूंना पाडायचं कुणी?
नेमलेले, जनतेच्या कामासाठी
तुमची.
आज तुमच्या कार्यालयामध्ये इथे प्रत्येक खिडकीवर पैसा खाल्ला जातो.
नेमलेलं तुम्हाला.
आत्ता काउंटर चेक करा, लगेच सापडते.
हा, सगळे ड्रावर चेक करा, चला आता लाईव्ह घ्या, सगळ्या ड्रावर मध्ये तुम्हाला पैसे दाखवतो आम्ही.
चला तयारी आहे का तुमची? आत्ता लगेच चेक करू, लगेच लाईव्ह घ्या, चला काउंटर वरती लगेच पेमेंट दाखवतो तुम्हाला काढून.
अहो त्यांना सगळं माहिती आहे.
माहिती हेच कमिशन घेतात ना सर्व, यांना टार्गेट
त्यांचा पण त्याच्यात त्याच्यात पण त्यांचा हिस्सा राहतो.
असणार आहे शंभर टक्के.
दिलेले सर्व.
आज अतिशय आम्हाला या ठिकाणी आरटीओ मध्ये चुकीची वागणूक मिळालेली आहे.
लाज वाटते आता.
आणि मॅडमची जी भाषा आहे, मॅडमचं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रसिद्धीसाठी करता का, व्हिडिओ करता का, तुमचे जे चुकीचे काम आहे ज्याच्यावर आमची मागणी आहे ती जगाला समजेल कस काय? आज प्रत्येक माणूस तणावात आहे. नवीन ते एच एस आर पीचं लफडं सगळ्या सगळ्या बाजूने आरटीओ कडनं पिळवणूक आणि शोषण चालू आहे सामान्य लोकांचं.
एक मिनिट थांब, आता एच एस आर पीचं पण घेतो मॅडम, तुम्हाला निवेदन द्यायला आलो होतो आम्ही. या माणसाची गेली आता ती दोन हजार तेवीसची एच एस आर
दिलं उत्तर.
यांची गाडी गेली चोरी दोन हजार तेवीस ची.
पीची गाडी. तुम्ही ते चॅलेंज म्हणून घ्या फक्त, आता त्याचा अर्ज मागू नका प्लीज.
काय झालंय त्यांचं सांगा.
हा सांगा तुमचं काय झालं, काय झालं तुमच्या गाडीला?
गाडी अं, जे पार्ट चेंज केले गाडी दोन हजार ची गाडी आहे आणि समोर चोर आहेत माझ्याकडे, दाखवतो मी इन्स्पेक्टरला, पेस आहे, दाखवतो त्यांना.
चोरीला गेली गाडी. अरे नाही दाखवू पण नका.
ते म्हणतं येऊ अं, माझ्याकडे येऊच नको, ते गाडीचे मीटर वेगळंच असतं.
त्या इन्स्पेक्टरचं नाव सांग.
आणि आणि माझं चव्हाण, आणि माझा फोन ब्लॅकलिस्ट टाकून दिला त्यांनी.
चव्हाण.
माझा फोन आता ला- लगेच लावतो तो ब्लॅकलिस्ट टाकून दिला फोन.
आरटीओ आणि पोलीस वेगळा
तो तो विषय पोलीस स्टेशनचा आहे, यांचा काही यांचा काही संबंध नाही त्याच्याशी.
पोलीस स्टेशनचा संबंध येतो, पोलीस स्टेशनचा हम्म.
त्याच्यातनं हे सांग, H S R P ची number plate आहे,
H S R P number plate जी हाय सिक्युरिटी जी म्हणून केली जाते ना, तर तशी काय हाय सिक्युरिटी वगैरे काही नाही आहे.
तरी गाडी
फक्त पैसे कलेक्शन कसं होईल त्याची सुलभ होण्यासाठी तो दरोडाच आहे एक प्रकारचा, आणि अधिकृतपणे तो केलेला खटाटोप आहे सगळा, की सामान्य जनतेला कशी दंड काढता येतील. ठीक आहे, तो विषय वेगळा आहे. आज आपण जे आलेलो आहे इथे आरटीओला, ते नाशिक आरटीओ मधला एक भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट तर इथले नव्याण्णव टक्के लोक भ्रष्ट असा आमचा दावाच आहे, कारण आमचा नेहमीचा अनुभव आहे.
शंभर
परंतु तो पकडला गेला रंगे हात. आज पहिल्यांदा असा एखादा अधिकारी की तो रंगे हात पकडला गेला आणि इथे आल्यावर मॅडमचं म्हणणं आहे मला माहीतच नाही, मला आत्ता समजलं वगैरे.
प्रकरण कोर्टाच्या अधीन आहे.
काही नाही, आधीन बिधीन
त्याच्यामुळे
आधी
काही नाही
नाहीये
काय नाही, तुमच्या अंडर
ते न्याय प्रविष्ट
हे.
झालेले, तुम्हाला
वगैरे काही नसतं.
त्या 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 पळवाट आहे मॅडम,
वेळोवेळी सूचना देऊन ते काम झालेलं नाही
पळवाटा आहे पळवाटा.
मॅडम त्या पळवाट आहे.
तुमच्याकडून.
गुंड मॅडम,
तुम्ही रोका मॅडम त्यांना.
अहो वेळोवेळी सूचना देऊन
ओ मॅडम,
आणि
यांच्याकडून काम झालेलं नाही.
मॅडम सर एक मिनिट.
हा
अ, गुंड मॅडम, तुम्ही का हे गुंड मॅडम ऐका, तुम्ही एका गुंड चोर लुटेरांना पाठीशी घालता. आतापर्यंत आम्ही इतक्या वेळ बोलतो, तुम्ही का म्हणत नाही मी कारवाई करते म्हणून? घेतला तुम्ही पेन कागद हातामध्ये, का कारवाई कर- न्या- हा मग ही पळवाटा झाली ना, न्यायप्रविष्ट आहे, हे आहे, ते आहे.
प्रकरण कोर्टात आहे मॅडम, मी काही करू नाही शकत त्याच्यामध्ये. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही माहिती करून घ्या, ठीक आहे?
हा बघा
नसेल
ऐका ना मॅडम,
बघा
तर तुम्ही माहिती करून घ्या.
ऐका मॅडम, मी खूप गंभीरपणे तुम्हाला सांगतो, तुमच्या या खुर्चीच्या अंडर चालणारं हे सगळं कार्यालय नव्वद टक्के भ्रष्टाचारानं बरबटलेलं आहे.
बघा,
इथला नाशिककर एक एक माणूस ओरडून ओरडून सांगेल तुम्हाला, आणि हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तुम्ही त्यावर काही करणार आहात किंवा नाही? का इथेच आम्ही दरोडे घालायचे, यांना इथंच कॅशमध्ये पकडायचं का? तेच कामं करायचे का आम्ही?
योग्य ती कारवाई केली जाईल, ठीक आहे.
यांनी कार्यवाही केली तर ठीक आहे, नाही तर महिनाभरात यांचेच पाच त्रास पाच इन्स्पेक्टर रंग्यात पकडून देऊ, ट्रॅप लावून शंभर टक्के गॅरंटी देऊ.
नाही आता काही काही महिनाभर नाही, आता इथे आहे ना, इथे आंदोलनच करा, चार पाच दिवसात इथे आंदोलनच करू आपण. काही ते काही
या इकडे सगळे, त्याला येऊ द्या रे टोपीवाल्याला.
पुढे जा, पुढे जा,
आणि याचं लेखी
ये
पुढे जा.
उत्तर द्या बरं का. आता तुम्ही लेखी मागता, तुम्ही
याचं उत्तर लेखी द्या. हा,
तो
लेखी देऊ नका,
जा मागे जा, मागे जा, जा ना.
बडतर्फ झाला पाहिजे मॅडम.
कारवाई झाली पाहिजे मॅडम, कारवाई.
उत्तर लेखी द्या. म्हणजे उगाच ते घ्यायचं म्हणून फॉर्मॅलिटी म्हणून घेऊ नका, लेखी उत्तर द्या त्या
हे घ्या. हा नाही नाही, तुम्ही तुम्ही पुढे जा.
आपल्याला लेखी उत्तर द्या.
निवेदनाचे.
हा,
मला रिसिप्ट द्या मॅडम.
जसं आपण मागतो ना उत्तर
कॉपी आहे का दुसरी?
काढा ना, इथे काढतील नाही काय, आपलंच मशीन आहे
सर एक कॉपी द्या सर मला. तर आता राजश्री गुंड मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. नितीन आहेर हा भ्रष्ट पोलीस अधिकारी अँटी करप्शनमध्ये आरटीओचा ट्रॅप झालाय, तर तो रिइन्स्टेट होता कामा नये असा रिपोर्ट यांच्याकडनं आणि शिंदे साहेबांकडे गेला पाहिजे या आशयाचं निवेदन आम्ही आता त्यांना थेट दिलंय आणि इथून आम्ही डायरेक्ट लाईव्ह करतोय.
आरटीओचा.
या देशातल्या प्रत्येक आरटीओ कार्यालयामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर खूप लूट चालू आहे, दरोडेखोरी चालू आहे, ती बंद झाली पाहिजे. राजश्री गुंड मॅडमच्या खुर्चीला, त्यांच्या वर्दीला, त्यांच्या पदाला सगळे अनभिषिक्त अधिकार देऊन ठेवलेले आहेत, फक्त त्याचा वापर त्यांनी केला पाहिजे. आणि नितीन आहिरे हा घरी गेला पाहिजे, बडतर्फ झाला पाहिजे, निलंबित नको, अशा पद्धतीचा त्याचा संपूर्ण सर्वंकष असा अहवाल त्यांनी दिला पाहिजे. कारण पेठच्या ज्या सीमारेषेवर तो पकडला गेला तो नाका जो आहे तो बेकायदा आहे. याचं निवेदन दोन वर्षापूर्वी दिलं, दोन वर्षापूर्वी लाईव्ह केलं, पकडले त्यांना कॅशमध्ये, देसाई म्हणून आहे तो पण तिथे चोऱ्या करतोय दिवसभर, तर ते बंद झालं पाहिजे अशा आशयाचं निवेदन दिलेलं आहे. बघूया मॅडम काय करतात. ठीक आहे,
रिसिवड झाली का?
रिसिव्ह घेतली, लेखी घेऊ ना सर.
भेटताय, रिसिव्ह भेटतात.
नाही,
हा, रिसिव्ह आणायला गेले.
आणताय. नाही, ते शिक्का मारावा लागतो, तर एक नंबर देते.
ते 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 काय करा, एक नंबर दोन नंबर खिडकीला आहे ना ते द्या.
ठीक
आ, तुमच्याकडची कॉपी तुमच्याकडे ठेवा, म्हणजे रिसिव्ह इथं होऊन जाईल ते.
ठीक,
हे देऊन टाकू का तुम्हाला?
हा ती हा ती राहू द्या ना इकडे, तिला फक्त ना ना मग.
हा, हे राहू दे. नाही नाही, सोबत दोघांना एक क्रमांक टाकावा लागतो.